Friend, good afternoon. 12-1 वाजले दुपारचे. तर झोपेतून उठलेलं उशिरा. आता सगळे म्हणायले तुझी तब्येत 12 महिने खराब आहे. हो, 12 महिने खराबच आहे, पण काय करणार आता, त्याच्यावर विलाज बी होईना. इतका दवाखाना केला, इतका दवाखाना केला, असं वाटायला मरते का राहते. हे बघा, पुढं आई चालायली, मी मागं चालायले. हॉस्पिटलला चाललो आणि बाळाला बघाय पण जायचं होतं मला, पण आता माझ्याकडे नाही पैसा. ह्या दवाखान्यानं माझी परवाट लागली. त्या लेकरांना काही नको न्यायला, काही चांदीचा कुरदोडा म्हणा, काही डाग छोटा मोठा आपल्याच्यानं घडतंय, ती आत्या म्हणून करावं लागन. त्या तर पुरीला काहीच करणं झालं नाही, ह्या पिवडीला. आता म्हणलं त्याला तर काहीतरी घ्यावं. हो का, आत्या आत्या म्हणायली. हाय कर. हं. पापा करीत चलते का? आईचा हात दुखतोय. पळा पुढं सण सण सण. तर फ्रेंड, आज पोरांना पण भेटायचे. आज रक्षाबंधन आहे. सरांनी काय वाट लावलं नाही, सरांच्या पुढं काय जाता येत नाही आम्हाला, त्यांच्या म्हणण्यानुसार चालावं लागतंय. शेवटी त्यांचे नियम आहेत, बरोबर ना? मग आपले पोरं तिथं शिकायलेत, त्यामुळे आपल्याला काय बोलता येत नाही आहे. तर चला म्हणलं आपणच भेटायला जाऊ हॉस्पिटल, सगळे सगळे काम आज करू. तर आपला पूर्ण व्हिडिओ स्किप न करता कंटिन्यू करा. गुड इव्हनिंग, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असताना. तर मी बिलकुल मजेत नाही आहे, मी तर आजारीच आहे. तर असं मला हे विषयावर बोलायचं नाही. तर पोरांना खूप भूक लागली होती, इडली खाऊ घातली, खायला वगैरे घेऊन दिलं, हॉस्पिटलला वगैरे नेलं. मी पण हॉस्पिटलला गेले. तर मी गेले होते भाच्याला बघायला. तिकडं लोकांना व्हिडिओ आवडत नाही काढलेला, त्यामुळे मला तिथे व्हिडिओ नाही काढता आला. तर आता मी वापस चालले. तर पोरांचं जेवणाचा वेळ निघून गेलाय, त्यामुळे चला म्हणलं यांना काहीतरी खाऊ घाला. खा खा, वड वड वड, तुला भूक लागली, खा. अजून एक घेते. अगं ते काय होतं एक हे ना, खा खा, दोन घासानं माझं पोट नाही भरणार, खा. ती माई ती दादाला माझी, खा खा म्हण. वर उडक उरक लवकर हनुमान, उरक लवकर. घेऊ का वागा एक अजून? 10 रुपयाला तर आहे. खा खा तेवढं. आज रविवारमुळे हॉटेल बंद आहेत, मोठ्या हॉटेलमध्ये तर नाही जाऊ शकत. एक द्या अजून. त्यामुळं जेवणाचं टायमिंग निघून गेलाय. म्हणलं त्यांना काही खाऊ घालावं, मी तर काहीच खाल्लं नव्हतं त्या जगात. सांबर टाका ना ह्याच्यात, सांबर.
हे घे. खान पाणी पे, पाणी जार मध्ये असेल. आई बसली, आई तर लय थकून गेली चालता चालता. व्हिडिओ आले नाहीत माझे 2 दिवस, कारण मी गेलते मामाच्या गावाला. आमची भाऊजे मावस मामाचीच मुलगी आहे, मेहुणी पण आहे माझी. तर त्यांनी ही साडी पण नेसवलेली मला तिथे गेल्यावर, आईला एक आणि मला एक. तसं पाहुणचार छान केला, मनात काही का असेना, तर त्यांच्या मनापासून आभार व्यक्त करते मी. आपल्याला त्यांना वाईट बोलायचं नाही, आपल्याला कोणी बोललं तरी चालेल, पण आपण नाही बोलायचं कोणाला आता. बस. पोळ्या नाही दमानं खा. तर पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा. घरी आले मी, कपडे वगैरे चेंज केलेत, ब्लाऊजच नाहीत लयला आहे, बाह्या पण बसवून आल्या नाहीत ब्लाऊजला. आता उद्या जाणार आहे ब्लाऊजच्या बाह्या बसवून आणाय. तर हे बघा, सगळे असं लाईनीत रांगेत उभं राहिलेत. काय करावं ह्यांना? ह्यांचं बघा काय चाललंय. काय रे, हाय करतो का? कर, हाय कर. माझं वाघ आहे, कसं बघते पिलू चिवळ माझं. तर बघा आमचे जनावर असे, जनावराला निवारा नाही. पैशा पाण्यामुळं, पैशाच्या प्रॉब्लेममुळे जनावराला निवारा नाही. सगळे जनावर मस्त आहेत, सगळे दुधाचे आहेत बघा. लेकरा बाळाला दूध लागते, त्यामुळे वडील आमचे एवढे जनावर पाळते. माझ्या चेहऱ्यावरचे पिंपल्स काय जायनात बघा, नुसतं वक्टा जर चेहरा दिसायला पिंपल्स. व्हिडिओ काढताना पण ते पिंपल्सच दिसायला लागलेत. तर आईने मला ही साडी घेतली आपल्या रक्षाबंधनासाठी. कशी वाटायली? ब्लाऊज मस्त आहे, ब्लाऊज शिवून घेणार आहे आता. तर मी आता रील बनवण्यासाठी घातली होती. तर छान वाटायली का बघा. तर चला फ्रेंड, आता 2 दिवस झाले व्हिडिओ काढला नाही, तर काय काय झालं काय काय नाही सगळं तुम्हाला सांगणार आहे. पूर्ण व्हिडिओ बघा. चॅनेलवर कोणी नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तर फ्रेंड, काल पोरांकडे गेले होते आणि पोरांना भेटले. पोरांना रक्षाबंधनला आणायचं होतं पण पाठवलं नाही, त्यामुळं आता सरांच्या पुढं तर आपल्याला जाता येत नाही, त्यामुळं ठीक आहे म्हणलं. मग भाच्याला बघाय तिकडल्या तिकडून मी मामाच्या गावी गेले.
कारण माझी भाऊजाई आहे ती मावस मामाचीच मुलगी आहे आणि माऊ म्हणजे जवळचेच नाते गोते आहेत सगळे. तर त्यांच्या घरी गेले होते मी आणि मुलगा पण तिकडंच आहे. तर खूप छान मुलगा आहे. त्याला दागिना न्यायचा होता पण पैशाचा प्रॉब्लेम होता, त्यामुळं दागिना नाही नेला. तर सप्टेंबरमध्ये मी एक सरप्राईज ठेवणार आहे तुमच्यासाठी आणि तेव्हा मी दागिना करेन ना तेव्हा व्हिडिओ बनवल नक्कीच. तर तुम्हाला सांगेलच मी, आत्ताच काय सांगणार नाही. पण तरी पण बघा वाटलं, आलते अनिशान गावाकडं, त्यामुळं मी नाही का नाही म्हणजे काही नेलं नाही. तर न्यायला येईन म्हणलं, अजून लहान आहे, घालायसारखं पण नाही. तर नेऊयात काही ना काही आपण नक्कीच नेऊ. मी पण आत्या आहे ना, आत्याचं कर्तव्य पण आहे ना काही ना काही भाच्याला नेण्याचं. भाचीला तर काही घेणं झालं नाही, पण भाच्याला तरी काही घ्यावं. तिला पण घेणार आहे मी काही ना काही, पण थोडं थांबून. आता माझी सिच्युएशन खराब असल्यामुळे मी नाही काही घेऊ शकत. तर हे बघा, आईनं मी खुरपलेली मका एवढी झाली आणि सोयाबीन पण खूप मोठी मोठी झाली बघा. खूप छान रील्स वगैरे बनवाय तर लयच भारी, पण रील बनवाय कोणच नाही. अनुष्काला आणणार होते पण तिला पाठवलं नाही, काय करणार. तर फ्रेंड, मी पोडकास्ट केलं होतं एके सरांसोबत, तुम्हाला म्हणलं होतं इंटरव्ह्यू. तर तो व्हिडिओ काही लोकांना खटकला. म्हणजे आता त्यांचे नावं घेणं सध्या लय खूप अवघड आहे सोशल मीडियावर. उगं मी माझ्या मनात काही नसते, पण आजकालच्या जगात जे होईल तेच बोलते, त्याच विषयावर सांगते. पण लोकांना नाही का देखवत नाही, मला महाग वाढायचं कसं हेच बघतायत, त्यांना राग येतंय, माझं बोलणं पटत नाही, मला मूर्ख समजतात, फालतू समजतायत. जसं त्या बाईनं घराबाहेर काढलं, मला फालतूक समजलं, रूम खाली करायला लावली. किती किती काय काय माझ्या आयुष्यात झालं यार, तरी बी मी ह्या सगळ्या गोष्टीला तोंड देत जगायस लागले. आणि मला खरं सांगू का, सगळ्या टेन्शनमुळंच मला नाही का डिप्रेशनमध्ये जावं लागलं. आणि आता डिप्रेशनचा एवढा त्रास व्हायला की मी कुठं काम करा नाही, कुठं काहीच नाही. आई आमची मरायला लागली काम करू करू आणि मी आपलं झोपूनच असते सारखं. आता थोडं फ्रेश झाले. आता कपडे वगैरे पण व्यवस्थित घड्या वगैरे मारून ठेवायच्या, सगळे घरात राडा पडलाय. त्याआधी म्हणलं एक व्हिडिओ काढावं, 2 दिवस झाले व्हिडिओ आला नाही. आता म्हणता डोक्यात हात घातला ही ना, काय करू, परत वा झाल्यात मला आणि माझ्या मुलीला बी झाल्यात. बसायलाच काय नाही, चिखल झाला. आता या झोक्यावरच बसते. मस्त वाटायले ना, चिमण्या बिमण्या वरडायला लागल्यात बघा. माझ्या नवऱ्याने मस्त डोकं चालवलंय, म्हणजे माझ्या होऊन गेलेल्या नवऱ्याने. मला माहीत झालंय त्यांनी लग्न केलंय म्हणून किती भेतय मला भेकुड्या गांडीचं. तुझ्या गांडीतले दम होता ना तर मग बायको तिथेच ठेवायची ना, कशाला पळवून लावायची. माहेरला ठेवलंय, ह्यांचं कॉन्टॅक्ट असतंय, येणं जाणं असतंय, का तर मला पत्ता लागल म्हणून किती काय काय कुटाने करून ठेवलेत. बघू, येतील माझे पण दिवस एक ना एक दिवस.
फ्रेंड, तर आता सगळंच रील वगैरे बनवले एक दोन. एक तर रील शूट कराय कोणच नव्हतं, त्यामुळं कपडे चेंज केले बघा. टी शर्ट आणि ते घातले आणि बसले मोबाईल चार्जिंगला लावून इथं. तर अनुष्काला आणि दादाला भेटून आज खूप छान वाटलं, खूप मस्त वाटलं. पोरं पण खूप खुश झाली यार. लेकरांसाठी इथं राहणं लई गरजेचं आहे. माहीत नाही पुढं नशीब कुठं घेऊन जाणार आहे ते. पण काही बी म्हणा, डिप्रेशनमध्ये आहे मी, खूप डिप्रेशनमध्ये आहे. ते कोणाला दिसत नसतं, पण स्वतः वैयक्तिक खूप त्रास होत असतो त्याच्यामध्ये, डॉक्टरचं म्हणणं आहे. माहीत नाही की सिरियस असतं की नसतं, डॉक्टरचं म्हणणं तर नाही, पण मला कधी कधी वाटते की खूप सिरियस आहे. तर काय माहिती काय होणार आहे पुढं ते. तर असो, चला विषय बदलूया आपण, कारण तुम्ही पण बोर होताय दुखायला दुखायला सारखं. प्रत्येकजण म्हणतंय सारखंच दुखतंय, सारखंच दुखतंय. तर आत्ता काही जास्त बोलत नाही आपण, उद्या बोलूया. आपल्याला खूप महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे, त्यामुळं तुम्ही उद्या माझा व्हिडिओ बघा. उद्या 10-11 वाजेपर्यंत येईन, कारण मला बोलायचा मूड नाही आहे आज, खूप बोर झालेली मी. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच.